बदलापूरकरांनो, लक्ष द्या. तुमच्यासाठी आली एक खास संधी खरेदीची, आनंदाची आणि नारी शक्तीचा जल्लोष साजरा करण्याची. बदलापूर पूर्वेतील गांधी चौकाजवळ काटदरे हॉलमध्ये सुरू झालंय एक रंगतदार आणि आकर्षक प्रदर्शन, नारी शक्ती प्रदर्शन. या प्रदर्शनात केवळ बदलापूरच नव्हे तर आजूबाजूच्या शहरातील उद्योजकांनी आपली कला आणि कौशल्य सादर केले आहे. इथे आपल्याला खूप अशा नवनवीन आकर्षक अशा वस्तू पाहायला मिळतील, जसे हँडलूम साड्या, आकर्षक ज्वेलरी, सुगंधी परफ्यूम, ब्रेसलेट्स, बांगड्या, मेहंदीचे होममेड कोन, शूज, सँडल आणि ड्रेस कलेक्शनपर्यंत सगळे काही. आणि हो, चवदार फूड स्टॉल तर या एक्झिबिशनचं मुख्य आकर्षण आहे. खरेदीसोबत स्वादिष्ट खाण्याचा दुहेरी आनंद एका छताखाली. या प्रदर्शनाचा उद्देश एकच, तो म्हणजे स्थानिक उद्योजकांना व घरगुती महिला उद्योजकांना प्रोत्साहन आणि त्यांच्या कलेला योग्य व्यासपीठ देणे आणि त्यांच्या कलेला वाव देणे. हा भव्य मेळावा शुक्रवारपासून 7 नोव्हेंबर ते रविवार 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू असणार आहे. तर बदलापूरकरांनो, या आठवड्याच्या शेवटी खरेदी, खाद्यपदार्थ आणि नारी शक्तीचा संगम अनुभवायला विसरू नका. नारी शक्ती एक्झिबिशन, बदलापूरचा जल्लोष महिलांच्या हातांनी साकारलेला.
नमस्कार, आपण आहोत काटदरे हॉल येथील. आपल्यासोबत आहेत नारी शक्ती ह्या एक्झिबिशनच्या आयोजिका मिस वनिता. आपण आता त्यांच्यासोबत एक खास संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे बदलापूर न्यूजमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
नारी शक्ती हे एक्झिबिशन तुम्ही इथे भरवलेलं आहे, तुम्ही इथे आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल आपल्या व्ह्युअर्सना थोडी माहिती द्या.
हो. सर्वप्रथम सर्व बदलापूरकरांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद. हे जे आयोजन करण्यात आलेलं आहे नारी शक्ती उद्योजिका, या ठिकाणी काटदरे हॉलमध्ये हे स्टॉल्स लागलेले असतात. ज्या महिला आपले बिझनेस स्टार्ट करतायत की कोणाला घरातूनच काही प्रोडक्ट सेल करायचे असतात, तर त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म निर्माण करण्यात आला आहे की जिथे तुम्ही तुमचे प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि तुमच्या घराला एक हातभार लावताय तुम्ही, एक इन्कम सोर्स तयार होतोय यातून या महिलांना, म्हणून आम्ही हे आयोजन करतो नेहमी.
मॅम, इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल्स आणि काय काय तुम्ही इथे विकता?
आता इथे तुम्ही पाहाल तर बऱ्यापैकी हँडमेड वस्तूंचे स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील. बऱ्याच महिला ज्वेलरीज बनवत असतात, बऱ्याच महिलांचे स्वतःचे कपड्यांचे उद्योग आहेत जे ते स्वतः ते कपडे शिवतात, डिझायनर वेअर बनवतात. पर्सेसचे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, कोणाचं परफ्यूमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर असे उद्योजक इथे तुम्हाला मिळतील पाहायला. आणि यांच्याकडे साड्या, ज्वेलरीज एवढंच नाही तर कॉस्मेटिक्स, फुटवेअर, पर्सेस, बॅगा, फूड पॅक फूड मिळतात तुम्हाला, लाईव्ह फूड स्टॉल पाहायला मिळतात आणि असे बरेच अट्रॅक्टिव्ह छान छान असे घरगुती लागणारे होम डेकोरचे प्रोडक्ट्स, मुखवास असे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे छान छान पाहायला मिळतात.
इथे कुठून कुठून उद्योजक आलेले आहेत?
इथे तुम्ही पाहाल तर मोस्ट बघितलं तर बाहेरून डोंबिवली, कल्याण, अगदी नवी मुंबई, बदलापूर, ठाणे, मुलुंड, दादर, पुन्हा तुम्ही वसई, विरार या ठिकाणावरून हे उद्योजक आलेले आहेत. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रातून आमच्याबरोबर नारी शक्तीसोबत बरेच असे उद्योजक आमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र हे एक्झिबिशन भरवण्याला स्टार्ट केलेलं आहे.
आता आम्ही बाहेर पाहिलं की वेडिंग एक्झिबिशन म्हणून एक तुमच्या बॅनरवरती तुम्ही लिहिलेले आहे.
येस, येस, हो,
तर नवीन नवरींना ज्यांचं आता लग्न होणार आहे त्यांच्यासाठी काय डिस्काउंट्स वगैरे काय असतील?
त्यांच्यासाठी काय डिस्काउंट मॅम, तुम्ही पाहाल तर प्रत्येक स्टॉलवर जाल तर त्यांनी काही ना काही डिस्काउंट ठेवलेला आहे, सरप्राईज गिफ्ट आहेत. पण नारी शक्तीचा हे एक खासियत आहे की नेहमीच आमच्या एक्झिबिशनला तुम्ही कुठल्याही स्टॉलवरून शॉपिंग करा आणि आम्ही नारी शक्तीचे जे आयोजक आहोत ते त्यांना गिफ्ट देत असतात. तर तुम्ही कुठूनही खरेदी करा आणि आमच्याकडून गिफ्ट मिळवा.
आणि आत्ताच्या नवीन ज्या महिला उद्योजक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय एक खास संदेश द्याल?
मला खूप आनंद होईल की मी स्वतः जॉब करत होते आणि मी जॉब सोडून हा एक नवीन व्यवसाय चालू केला आणि माझ्यासोबत बरेच व्यावसायिक जोडले गेले. तर मला सांगायला खूप आनंद होईल की आपण स्वतःच्या पायावर भरभक्कम उभे राहतो आणि आपला स्वतःचा बिझनेस करतोय, कोणाचं टेन्शन नाही, बॉसची किटकिट नाही, काहीच नाही. आणि असे महिलांना मी सांगेन की तुम्ही तुमच्या मनानुसार आपलं घर चालवा आणि बिझनेस करा.
तर बदलापूरकरांना तुम्ही काय आव्हान द्याल की जास्तीत जास्त इथे गर्दी करायसाठी?
बदलापूरकरांना आवाहन म्हणजे आता हे माझं हे 6वं एक्झिबिशन आहे बदलापूरमध्ये आणि ऑल ओव्हर 20वं एक्झिबिशन आहे. बदलापूरकरांचा इथे एक भरभरून असा प्रतिसाद द्या, तुम्ही या इथे व्हिजिटला आणि बघा की हे उद्योजक तुमच्यासाठी किती छान प्रोडक्ट्स आणतात आणि खूप प्रेम मिळाले आम्हाला बदलापूरकरांकडून की ते नेहमी शॉप करतात. ह्यावेळेस सुद्धा आवाहन आहे की तुम्ही या आणि खरंच तुम्हालाही आवड आहे तुमचा बिझनेस उभा करण्याची तर नक्कीच आम्ही आहोतच, welcome आहे आणि सगळ्यांनी मिळून छान बिझनेस करूया. धन्यवाद.
आपल्या व्ह्युअर्ससाठी हे एक्झिबिशन नक्की कुठे भरलं गेलंय त्याचा एक पत्ता सांगा.
आपलं हे जे वेडिंग स्पेशल, विवाह स्पेशल एक्झिबिशन आहे ते भरलं गेलेलं आहे काटदरे हॉल, गांधी चौक या ठिकाणी. आणि इथे आम्ही असणार आहोत 7, 8, 9 तारीख, म्हणजे आज, उद्या आणि परवा आपण आहोत इथे. सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत असणार आहोत. तर शुक्रवार, शनिवार, रविवार असं. तर मी सांगेन बदलापूरकरांनी नक्कीच व्हिजिट करा, भरभरून शॉपिंग करा आणि गिफ्ट मिळवा.
वनिताजी, तुमचा एक परिचय थोडक्यात आमच्या बदलापूर न्यूजच्या आणि आपल्या बदलापूरकरांना द्या.
नमस्कार, माझं नाव वनिता सलीफार, मी बदलापूरमध्येच राहते.
आणि माझा परिचय असा की मी अगोदर जॉब करत होते आणि जॉब करत असतानाच मी 2024मध्ये जॉब रिझाईन केला. मी लगभग 2 वर्ष ITC India private लिमिटेडमध्ये काम केलं ॲज अ टीम लीडर. त्याच्यानंतर मी निव्या इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम केलं 13 वर्ष, म्हणजे ग्राउंड लेवलपासून ते टीम लीडरपर्यंत तिथेही काम केलेलं आहे. याच व्यतिरिक्त हिमालया वेलनेस कंपनीमध्ये सुद्धा मी 7 वर्षाची सर्व्हिस घेतली तिथे आणि मी तिथेही ॲज अ टीम लीडर काम केलेलं आहे, टीम मॅनेज करण्याचं. तर त्याच एक एक्सपिरियन्समधून मला हे सुचलं की मी पुढे जाऊन असे एक्झिबिशन भरवावेत आणि मला याची आवडही होती. तर स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि महिलांनाही त्याच्यासाठी प्रोत्साहित करणं हे मला आवडत होतं. त्यामुळे मग मी सगळी सुरुवात केली आणि जॉब एक्सपिरियन्स नंतर मला हे खरंच खूप आवडलं की आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून एवढं टेन्शन न घेता काम करतो, सगळ्यांना मदतही होते, मलाही मदत होते, त्यांनाही मदत होते, एक नवीन उद्योजक तयार होतो. तर असं लाईफमध्ये हे सगळं काम करत असताना इथपर्यंत पोहोचलो आणि खूप आवडलं आणि सगळ्यांचे खूप खरंच खूप छान असे मला सपोर्ट मिळतात. लहान महिला म्हणा किंवा पुरुष आहेत तिथे बरेच असे आमच्याबरोबर जोडले गेलेले. आणि आम्ही हे एक्झिबिशन फक्त बदलापूरमध्येच नाही तर बदलापूर ऑल ओव्हर महाराष्ट्र म्हटलं तर आत्तापर्यंत मी पुणे कव्हर केलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त बदलापूर, ठाणे, मुलुंड, डोंबिवली, कल्याण, आता पुढच्या वर्षीसाठी आम्ही अगदी Navi Mumbai, western line, harbour line सगळीकडेच आम्ही आयोजन केलेलं आहे आमच्या एक्झिबिशनचं. बदलापूरमध्ये माझं हे 6वं एक्झिबिशन आहे आणि पूर्ण ठिकाणी म्हणाल तर मी 20 एक्झिबिशन भरवलेले आहेत आत्तापर्यंत. त्याच्यातून मला बदलापूरचं हे 6वं एक्झिबिशन, सुरुवातही माझी एक्झिबिशनची बदलापूरमधूनच झाली होती आणि खरंच खूप छान असं हे आहे काम. महिलांना मदत होते, महिलांची मला मदत होते आणि अशा प्रकारे नवीन उद्योजक पुढे येतील हेच आम्हाला हवं.
मॅडम, काटदरे हॉलमधलं एक्झिबिशन तर सुरूच आहे रविवारपर्यंत, पण आता येत्या कुठे कुठे आपले एक्झिबिशन होणार आहे त्याची माहिती जरा द्या.
हो, तर आपले एक्झिबिशन्स बदलापूरमध्ये होतच राहतील. आता आपलं अपकमिंग एक्झिबिशन आहे कल्याणला 27, 28, 29 नोव्हेंबरला. तेही आपलं वेडिंग स्पेशल म्हणजे विवाह स्पेशल एक्झिबिशन असणार आहे. याच व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणारे प्रोडक्ट्स आणि त्या नवीन वर्षाची सुरुवात म्हणून डिसेंबरमध्ये आम्ही एक्झिबिशन भरवणार आहोत डोंबिवलीला. त्याचनंतर मकर संक्रांती स्पेशल एक्झिबिशन आपण घेऊन येणार आहोत दुसऱ्या आठवड्यामध्ये. सर्वात मोठं एक्झिबिशन पुन्हा एकदा बदलापूरमध्ये जान्हवी लॉन्स या ठिकाणी 9, 10, 11 जानेवारी रोजी असणार आहे आणि तिथे तुम्हाला तब्बल 80 ते 90 स्टॉल पाहायला मिळतील. जेवढी जास्त फॅसिलिटी कस्टमर्सला देता येईल तेवढी आम्ही देऊ. तिथे तुम्हाला लहान मुलांसाठी गेम झोन पण पाहायला मिळेल. खरेदी सोबत तुम्हाला एंटरटेनमेंट पण तिथे पाहायला मिळेल. लाईव्ह फूड स्टॉल असतील, तुम्ही मनसोक्त शॉपिंग करू शकता. त्याचबरोबर तुम्ही छान छान असं खवय्ये असतात, त्यांना आवडतात जेवणाचे प्रॉडक्ट्स पाहायला मिळतील, छान छान असे स्वादिष्ट पदार्थ अनुभवायला मिळतील. त्याच व्यतिरिक्त तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल एक नवीन वर्षाची सुरुवात म्हणून एक एक्झिबिशन पुन्हा एकदा नव्याने आणि मोठ्याने करू आपण बदलापूरमध्ये जान्हवी लॉन्स या ठिकाणी.
आपल्यासोबत आहेत आता प्राजक्ता हर्बल प्रोडक्ट्स आणि कास्य खरेदी इथे आपण बघू शकता की कास्य खरेदी सुरू आहे. तर आपण यांना विचारूया, त्यांचा रिव्ह्यू घेऊया की कसं वाटतंय त्यांना.
खूप छान वाटते इथे. बेसिकली कसं ना, असं हीट कमी झाल्यासारखं वाटतं शरीरातली. आणि आता हे जे दिसतंय मला, त्यांनी विचारलं मगाशी त्यांना की सगळं काय झालं, तुमच्या शरीराची हीट बाहेर येते, त्याच्याने खूप फरक पडतो वाटतं आणि खूप छान वाटतं.
आपल्यासोबत आहेत अस्मिता मॅम, ज्यांनी हँडमेड ज्वेलरी म्हणजे हाताने बनवलेल्या दागिन्यांचा स्टॉल आपल्यासाठी घेऊन आले. तर आपण त्यांना विचारूया की त्यांची काय खासियत आहे. आपण आता हे सगळे हँडमेड ज्वेलरीज आहेत, तर ह्याची काळजी कशी घ्यायची ह्याचा एक आमचा व्ह्युअर
नमस्कार, माझं नाव दीप्ती गोंधळेकर, मी ठाण्याला राहते. आपलं बेडशीटचा स्टॉल आहे, प्युअर कॉटन बेडशीट्स आहेत. माझ्याकडे सिंगल बेडशीट्स आहेत, जयपुरीमध्ये आहेत, वेगळे आहेत, इक्कतमध्ये बेडशीट्स आहेत. तसंच इक्कतमध्ये डबल बेडशीट्स आहेत, दोन पिलो कवर येणार त्याच्याबरोबर. तसंच जयपुरीमध्ये पण डबल बेडशीट्स आहेत, 6 बाय 6 पासून 9 बाय 9 पर्यंतच्या बेडशीट्स अवेलेबल आहेत. तर वेगळे कॉटनचे पंचे आहेत, कॉटनचा टॉवेल आहे, प्युअर खादी कॉटनचा टॉवेल आहे. असं वेगवेगळं कलेक्शन आहे, सगळं प्युअर कॉटन कलेक्शन आहे. उद्यापर्यंत इथे रविवारी रात्री 9 पर्यंत स्टॉल अवेलेबल आहे. स्टॉल नंबर आहे 27. स्टॉलला अवश्य भेट.
नमस्कार, मी प्रिया पाटील. आमच्या पेजचं नाव आहे साडीपट. तुम्हाला आमच्याकडे सर्व पॅचवर्कमध्ये साड्या मिळतील, कांथा वर्कमध्ये, कलमकारी, प्युअर कॉटनमध्ये, प्लस पैठणीमध्ये पण तुम्हाला साड्या मिळतील. एकदम लाईट वेट आणि हँडलूममध्ये मिळतील.
मॅम, ह्या साड्यांच्या काळजी कशा घ्यायची?
फक्त फर्स्ट वॉश तुम्हाला ड्राय क्लीन करायला लागेल, नंतर तुम्ही नॉर्मल आपल्या पेपर बॅगमध्ये वगैरे ठेवायचं, हँगरला न लावता पेपर बॅगमध्ये त्या अजून काल टिकून राहतात.
तुम्ही काय काय व्हरायटी द्याल, काय काय व्हरायटी आहेत तुमच्याकडे, ते तुमच्या काय काय व्हरायटीज आहेत त्या आम्हाला सांगा.
ह्या मुगा कॉटनमध्ये येतील तुम्हाला पैठणीमध्ये. आता काठापदराच्या साड्या सर्वांना लावायचा कंटाळा आला, त्याच्यामध्ये आम्ही या सॉफ्टमध्ये रेडी केले. प्लस या कॉटनच्या साड्या प्युअर कॉटन पॅचवर्कमध्ये, ह्या आम्ही स्वतः कस्टमाइज करतो. ही मोडाल सिल्क आहे. तुम्हाला आमच्याकडे पॅचवर्कमध्ये भरपूर प्रकार मिळतील. रिऑनमध्ये पण आहेत हे बघा. प्लस कांथा वर्कमध्ये पण आहेत आमच्याकडे साड्या. हेडवर्कमध्ये.
आपण आहोत प्राजक्त हर्बल वरती. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय आपल्याला देणार आहेत.
नमस्कार, माझं नाव दर्शना प्रसाद बदले. मी वाणीळीतच राहते आणि मी गेले 4 वर्ष आयुर्वेदाला प्रमोट करते. म्हणजे आरोग्य सेविका म्हणून एक काम करते की जे लोकांना आपला जुना आयुर्वेद विसरलेला आहे आजीच्या काळापासूनचा, त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी हे स्टॉल ॲक्टिव्हिटी करते. त्याच्यामध्ये आपल्याकडे आजीच्या बटव्यापासून किंवा ऑर्गेनिक जिथे सेंद्रिय पद्धतीने शेती केली जाते आणि त्यातून केलेल्या उत्पादनाची साधने मी लोकांपर्यंत पुरवते आणि त्यांना सांगते की कुठेतरी ॲलोपॅथी थांबून तुम्ही आयुर्वेदाकडे वळा, याचंच प्रमोशन मी करते. त्याच्यात माझ्याकडे ग्रीन टी आहे आत्ता सध्या ऑर्गेनिक, असं की ज्यांना हल्ली लोकांना सगळं इन्स्टंट हवं असतं, तर त्याच्यामध्ये फक्त 1 कप पाण्यामध्ये तुम्हाला ती टॅबलेट डिझॉल्व करायची आहे आणि ती लगेचच तुम्हाला घेता येते. असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे. सगळ्यात माझा फेवरेट प्रोडक्ट आहे डेंटल क्रीम. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना डेंटल्स. आपल्या सकाळची सुरुवात ही पेस्टनीच होत असते, पण आत्ता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आजूबाजूला सगळंच हे म्हणजे सगळं केमिकल बेसच आहे. आपली शेतीसुद्धा केमिकल बेस होते आणि आपल्या घरात येणारी प्रत्येक गोष्ट ही केमिकल बेस आहे. म्हणून माझ्याकडे असलेली ही डेंटल पेस्ट ही फेवरेट आहे. ही नॅचरलरित्या आहे, कारण ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक, हर्बल आणि सगळे जे मेमरीज आहेत त्याच्यामध्ये वापरलेले कन्सेन्स आहेत ते सगळे म्हणजे जडीबुटीपासूनच आहेत. त्याच्यामध्ये हरडा, बेडा, तुळशी, अलोवेरा, दालचिनी यासारख्याच गोष्टी घातल्या आहेत, जेणेकरून ह्या कुठल्याही ह्याच्या जर पोटात गेल्या तरी पण त्यांना त्याच्यातून पोट साफ होण्याचंच काम करतं. कुठलाही साईड इफेक्ट नाही, 100% ऑर्गेनिक आहे.
आपल्यासोबत आहेत भूमी मयेकर, ज्यांनी बदलापूरकरांसाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या गृह घरातमध्ये तयार होणारे लाडू असे त्यांनी आणलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव भूमी मयेकर. माझ्याकडे पूर्ण शुद्ध गाईच्या तुपातले मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू आहेत, नारळाच्या वड्या आहेत आणि खजूरचे ड्रायफ्रूट लाडू आहेत.
हे सगळे लाडू, हे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही घरी बनवता की बाहेर कसं?
पूर्णपणे घरी बनवलेले आहेत आणि पूर्ण शुद्ध गाईच्या तुपामध्ये बनवलेले आहेत. सेंद्रिय गूळ वापरलेला आहे त्याच्यामध्ये, कसलंही दुसरं आर्टिफिशियल काही वापरलेलं नाही आहे. कसलंही प्रिझर्वेटिव्ह त्याच्यात वापरलेलं नाही.
आपण आता आहोत मीराज कलेक्शन यांच्यासोबत, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की यांनी काय काय त्यांची खासियत आहे.
नमस्कार, मिराजमध्ये आपलं स्वागत आहे. सो आपल्याकडे जितक्या आपण ह्या बॅगा बघतो आहे, ह्या सगळ्या इको फ्रेंडली बॅग्स आहेत आणि दुसऱ्या ह्या वॉशेबल आहेत. तो आपला जो रियूजचा कन्सेप्ट आहे तो ह्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी वापरलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल तर हे एक ह्याच्यामध्ये मेजरली जो आहे तो एक हेम्पमध्ये बनवलेला बॅग आहे. हेम्प हिमाचलमध्ये विणकाम केलेलं कापड असतं आणि त्यामध्ये अगदी आपल्याकडे 200 रुपयाच्या ह्या मोबाईल स्लिंगपासनं ते सगळ्यात मोठी आपली जी आहे ती लॅपटॉप बॅग आहे, जी आपल्याला 900च्या रेंज. तर ह्या मधल्या रेंजमध्येच आपल्याकडे सगळ्या बॅग्स आहेत. इवन तुम्ही बघत असाल की ह्या आता सध्या ट्रेंडिंग आहे साडी बॅग. ऑनलाईन बघाल तर ह्याचे 1200 1500 असे अगदी डिस्काउंटेड रेट असतात. आणि ही आपण डिझायनरमध्ये फक्त 550 रुपयाला अवेलेबल केलेली आहे. आणि खूप चांगली ट्रॅव्हल फ्रेंडली बॅग आहे. जसं की बघाल ह्याच्यामध्ये एक अर्धा लिटरची बॉटल येते. त्यानंतर मग ह्याला कप्पे दिले जसे फोन, पासपोर्ट, डायरी, वॉलेट अशा पद्धतीच्या गोष्टी आपण असे छान फ्रंटला ठेवून कॅरी करू शकतो. ह्याचा बेल्ट ॲडजस्ट होतो, तो ॲडजस्ट करून ॲज अ स्लिंग पण वापरता येतो. सो स्लिंगमध्ये आपल्याकडे ही 200, 250, त्याच्यानंतर 350, 450 अशा रेंजमध्ये व्हरायटी आहे. आता हे वेडिंग स्पेशल आपण एक बॅग डिझाईन केलेली आहे, कारण लग्नांना आपण मोस्टली काय करतो की एखादी अशी छानशी सिल्कची टॉप घेतो जी साडीला मॅचिंग म्हणून, आणि मग इतर बराचसा पसारा काहीतरी साध्या पिशवीमध्ये कॅरी करतो. मग त्याच्याऐवजी काठापदराच्या साड्यांबरोबर छान दिसतील असे काठापदराचे डिझाईन असलेले बॅग्स आपण डिझाईन केले आहेत. आणि त्याला झिप पण आहे, आतमध्ये पाऊच पण आहे, छोट्या मोठ्या गोष्टी ठेवता येतात. ते फक्त 250 रुपयाच्या रेंजमध्ये अवेलेबल आहे. आणि मग हे आपले रेग्युलरमध्ये तर ही खूप पॉप्युलर आहे बॅग म्हणजे लॅपटॉप बॅग. आणि हिची खासियत अशी आहे की रिकामी असताना नुसतं बोटावर धरू शकतो, इतकी हलकी आहे. तर आपला जो मेजर इश्यू आहे की लॅपटॉप बॅगचं बॅगचं वजन खूप असतं आणि त्यात मग इतर गोष्टींबरोबरच आपल्या खांद्यावरती हेवी होऊन जातं, तर ते ह्यामध्ये होत नाही, बरंचसं वजन कॅरी करतं. त्यानंतर अजून एक आपलं मेन प्रोडक्ट आहे, आपण आतापर्यंत शबनम
हिरवा.
ह्या अशा ट्रॅडिशनल वेमध्ये बघत होतो, तर आपण त्याच्यातही डिझायनर शबनम आणलेला आहे आणि प्रिंटेड बॅग, जसं की हा एक ब्लॉक आहे, त्यातली साईज बघत आहोत. सो मी हे ब्लॉक प्रिंटिंगचे पण ऑर्डर्स घेते आणि ऑर्डर्सनुसार आपल्याकडे बऱ्याच पद्धतीचे ब्लॉक्स आहेत. सो तशा ऑर्डर्सप्रमाणे बॅगही आपण बनवून देतो. मी ब्लॉक प्रिंटिंगचे वर्कशॉप घेते किंवा मग काही बर्थडे ॲक्टिव्हिटीज पण आपण कंडक्ट करतो, ज्याच्यामध्ये आपण जसं ह्या पोस्टरमध्ये बघत असाल तर लहान मुलांना पहिलं आपण डेमो देतो की कसं काय ब्लॉक प्रिंटिंग करतात, त्यांच्याकडनं थोडंसं प्रॅक्टिस करून घेतो एका दोन प्रकारे आणि नंतर त्यांना असं एक पॅकपर्यंत बॅग देऊन त्या बॅगवर त्यांच्याकडनं ब्लॉक प्रिंटिंग करून घेऊन त्यांनी स्वतः ब्लॉक प्रिंटेड केलेला बॅग त्यांना वापरायला उपलब्ध.
नमस्कार, आमच्या ब्रँडचं नाव आहे सखी आणि आमची स्पेशालिटी आहे की जयपूर कॉटन आणि हँडब्लॉक, अजरक आणि कलमकारीमध्ये आमच्याकडे खूप व्हरायटी आहे. त्याच्यात मेनली आमच्याकडे वन पीसेसचं खूप मोठं कलेक्शन आहे. आपल्या हल्ली खूप वॉटर वगैरे किंवा आउटिंगला जायला वगैरे छान लोकांना आवडतं, त्यामुळे जास्त करून माझ्याकडे वन पीसेसमध्ये खूप कलेक्शन आहे. अजरक आणि कलमकारी आमची स्पेशालिटी. तसंच जीन्सवरचे शॉर्ट टॉप्समध्ये पण आणि 100% प्युअर कॉटन आहे, जे आम्ही प्रॉपर जयपूर किंवा तेलंगणा ज्या ज्या प्रांतात जे काही मिळतं तिथूनच आणतो आणि आम्ही स्वतः बनवून घेतो आमच्या पॅटर्नप्रमाणे. आणि कुर्ती पॅन्ट सेट्समध्ये पण आमच्याकडे
तुम्ही आता सांगितलं की प्युअर कॉटनचे हे ड्रेस आहेत, तर ह्यांची काळजी कशी घ्यायची ह्याचं एक आमच्या व्ह्युअर्सना सांगा.
त्याची काळजी घ्यायची म्हणजे खूप असं घासायचं, रगडायचं वगैरे असं काही नाही. सिम्पल शॅम्पू वॉश करायचं किंवा नॉर्मल डिटर्जंटमध्ये डिप करायचं आणि ते लगेच हे करून वाळत घालायचं. खूप पिळायचं किंवा असं जास्त त्याच्यावर काही प्रोसेस नाही करायची. आणि 2-3 वॉश नंतर तुम्ही मशीन वॉश पण करू शकता, पण पहिले 2-3 वॉश थोडी काळजी घ्यायला लागते, कारण हे नॅचरल डाईड कलरनी बनवलं आहे. म्हणजे हा जो येल्लो कलर आहे तो हळदीपासून बनवला आहे. म्हणजे सगळ्या नॅचरल गोष्टींपासून हे रंग बनवलेले आहेत आणि त्याची प्रोसेस पण मोठी असते, म्हणून हे थोडं कॉस्टली असतं, पण तुम्ही हात लावाल तर एकदम सुदिंग असतं. आणि आमच्याकडे 12 महिने गरमी असते, तर कॉटनला पर्याय नाही.